आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढी पाडवा होय. हिंदुस्थानामध्ये हिंदू समाजात गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. श्रीराम, लक्ष्मण व हनुमंताने यांच्या सैन्यासह रावणाचा वध आणि त्यांच्या सैन्यांचा अंत हा विजयादशमीला केला होता. त्यानंतर साडेपाच महिन्यानंतर सैन्यासह श्रीराम, लक्ष्मण, सीता अयोध्येला पोहोचले होते आणि अयोध्यावासियांनी त्यांचे गुढ्या उभारून स्वागत केले होते. मित्रो, गुढे उभारण्यासाठी बांबू वापरला जातो आणि त्या बांबूला युद्धक्षेत्रामध्ये त्या काळी विशेष महत्त्व होते, कारण त्या बांबूपासूनच धनुष्यबाण व तीरकमान बनवले जात होते. आताही तीच परंपरा पुढे कायम चालू आहे. आपण नऊ वर्षाचा शुभारंभ हिंदू सणांमध्ये गुढीपाडवा साजरा करून करतो. गुढी उभारून आपण बांबूलाही तेच महत्त्व देतो आणि साखरेच्या घाट्यांनाही तेच महत्त्व देतो आणि नवीन कपडे घेऊन त्याचा शुभारंभही गुढीपाडव्यापासूनच करतो. परंतु राजकारण्यांनी त्याला विशेष महत्त्व ठेवले आहे काय? राजकारण्यांना तर आता गुढी उतरल्यानंतर रिकामे होणाऱ्या बांबूने सटकवायची वेळ आली आहे. भ्रष्टाचारी कुणाला म्हणायचं? भ्रष्टाचाराची व्याख्या काय? आता ते न्यायालयालाच करावे लागेल, कारण घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्ती भ्रष्टाचाऱ्यांना आपल्या मांडीवर घेऊन घटनात्मक पदावर बसलेले राज्यपाल व लोकसभा सभापती यांच्याकडून शपथा देतात. यापेक्षा मोठे दुर्दैव या हिंदुस्थानात नाही. त्यांचा बंदोबस्त आता न्यायालयालाच करावा लागेल. सध्या निवडणुकीचे पर्व चालू आहे, परंतु त्यात सर्वसामान्यांवर, विरोधी पक्षावर चिखलफेक करण्याचे काम चालू आहे. हे घटनेला धरून नाही, हे घटनाबाह्य आहे, हे घटनात्मकदृष्ट्या अराजकीय आहे. त्याचा बंदोबस्त हा वेळेत झाला पाहिजे. निदान या निवडणुकीत तरी मतदारांनी त्यांचा बंदोबस्त करावा आणि आत्ताच गुढीपाडव्याचा जो शुभारंभ केला आहे नवीन वर्षाचा, त्याचे स्वागत मोठ्या थाटामाटाने करावे. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.